जत तालुक्यातील शेतकऱ्यांना 9 कोटीची पीक विमा भरपाई, आमदार विक्रमसिंह सावंत. जत तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास विमा कंपन्यांकडून टाळाटाळ करण्यात येत होती. या संदर्भात नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवला. त्यामुळे पीक विम्याला तालुक्याला पीक विम्याचे एकूण 9 कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर झाली असल्याची माहिती आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली. आमदार सावंत म्हणाले की हवामान आधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2022-23मध्ये तालुक्यातील 1978 शेतकऱ्यांनी द्राक्ष, आंबा आणि डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या 1185 हेक्टर क्षेत्रातील पिकाचा हवामान आधारित पीक विमा भरला होता. यामध्ये शेतकऱ्यांनी एकूण 1 कोटी 54 लाख इतकी रक्कम विमा कंपनीला भरली होती. परंतु पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्याने तसेच ऐनवेळी अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे तातडीनं पाहणी करून प्रशासनास पंचनामा करण्याचे आदेश दिले. शासन आणि विमा कंपनीस अहवाल पाठवण्याच्या सूचना केल्या. तसेच नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. दुष्काळी परिस्थिती आणि अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. शिवाय तातडीनं शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देण्याची मागणी केली होती. त्या मागणीस अनुसरून तालुक्याकरिता एकूण 8,98,05,438 रुपये इतक्या रकमेचा पीक विमा मंजूर झाला. त्यापैकी 2,40,25,000 इतकी रक्कम कृषी विभागास प्राप्त झाली. उर्वरित रक्कम 8 दिवसात मिळणार आहे, असेही विक्रमसिंह सावंत यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.